नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Kalpvruksha Academyच्या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. तर आज आपण एक नवीन टॉपिक घेऊन येत आहे, जे आता सध्या चर्चेचा मुद्दा आहे, उपराष्ट्रपती पदाची निवडणूक. तर आपण उपराष्ट्रपती पदाबद्दल एकदम डिटेलमध्ये बघणार आहे. परीक्षेच्या दृष्टीने तुमच्यासाठी काय काय महत्त्वाचं आहे बघा. उपराष्ट्रपतीची निवडणूक झाली ना, मग त्याच्यावर कोणत्या ना कोणत्या परीक्षेत उपराष्ट्रपतीवर प्रश्न येतो. समजा उपराष्ट्रपती, पहिला प्रश्न येतो की डायरेक्ट घटनेची तरतूद कोणत्या कलमात आहे? कलम 63 नुसार उपराष्ट्रपती पदाची निवड होते. म्हणजे भारतासाठी कलम 63 मध्ये उपराष्ट्रपती पद असं दिलंय. आता हे पद कोणत्या देशाकडून घेतलंय आपण, इथं पण प्रश्न येते. जे घटनेचे स्रोत आहेत कोणाकडून घेतले तर अमेरिकेकडून, असा पण प्रश्न येतो. म्हणजे अमेरिकेकडून घेतले. आता उपराष्ट्रपती पद हे अमेरिकेकडून घेतले तर अमेरिकेच्या घटनेत काय दिलंय, जे उपराष्ट्रपती आहे का तो वरिष्ठ सभागृहाचा पदसिद्ध अध्यक्ष किंवा सभापती असावा. तसा आपला उपराष्ट्रपती जो राज्यसभा सभागृह आहे त्याचा पदसिद्ध सभापती असतो. हे पद झालं कोणाकडून घेतलंय, अमेरिकेकडून. आता ह्याच्यासाठी पात्रता काय, म्हणजे उपराष्ट्रपतीसाठी पात्रता, इथं पण प्रश्न येते. तो भारताचा नागरिक असावा, त्याने 35 वर्ष, हे बघा इथं प्रश्न येते किती वर्ष, 35 वर्ष पूर्ण केलेले असावे आणि त्याच्यानंतर तो राज्यसभेचा सदस्य म्हणून निवडून येण्यासाठी पात्र असावा. पहिला एक तर कलमवर येते, त्याच्यानंतर पात्रता. आता ह्याची निवड वगैरे कशी होते ते आपण नंतर बघू. आता ह्याचा राजीनामा, आता उपराष्ट्रपती राजीनामा कोणाकडे देतात? निवड झाली, राजीनामा देतात ते राष्ट्रपतीकडे. राजीनामा, शपथ पण त्यांना राष्ट्रपती देते, शपथ, राजीनामा. आणि त्यांचा कालावधी किती असतो, उपराष्ट्रपती पदाचा कालावधी किती असतो, म्हणजे किती वर्षासाठी ते पदावर राहतात, कालावधी, ह्याच्यावर पण प्रश्न येते. 5 वर्ष. राष्ट्रपती हा राज्यसभेचा पदसिद्ध सभापती आहे. आता राज्यसभेचा सदस्यांचा कालावधी असतो 6 वर्षाचा, म्हणजे उपसभापतीचा. पण उपराष्ट्रपतीचा कालावधी किती आहे, 5 वर्ष. आता त्याच्यानंतर उपराष्ट्रपतीचे वेतन वगैरे, उपराष्ट्रपतीला वेतन वगैरे किती, 4 लाख असते, वेतनावर प्रश्न वगैरे येत नाही. आता त्याच्यानंतर त्यांना पदावरून दूर, उपराष्ट्रपतीला जर आपल्याला पदावरून दूर करायचं असेल तर राज्यसभेत पहिला ठराव मांडावा लागतो प्रभावी बहुमताचा, आणि त्याच्यानंतर लोकसभेत साध्या बहुमताचा ठराव मांडावा लागतो. ओके, बघा पहिला प्रश्न म्हणजे उपराष्ट्रपतीबद्दल ही एकदम डिटेलमध्ये माहिती झाली.
आता चित्र बघा, कोण आहे? CP Radhakrishnan. CP Radhakrishnan हे भारताचे 15वे उपराष्ट्रपती झाले. ते ह्याच्या अगोदर महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून काम केले त्यांनी. आता ह्याच्यावर काय काय प्रश्न येऊ शकते? त्यांचा जन्म कुठे झाले? जन्म कुठे झाले त्यांचा? तामिळनाडू, तिरपूर या ठिकाणी. त्यांचं शिक्षण BBA business administration. त्यांचं पूर्ण नाव तिथं पण विचारू शकतात, चंद्रपुरम पोन्नुस्वामी आणि राधाकृष्णन. त्याच्यानंतर लोकसभेत म्हणजे सर्वप्रथम ते खासदार कधी झाले? बघा 1998 मध्ये. मतदारसंघ पण विचारतात, कोणता मतदारसंघ? कोइंबतूर. म्हणजे ह्या मतदारसंघातून ते 2 वेळा लोकसभेचे खासदार झाले. त्याच्यानंतर ते कोणत्या कोणत्या राज्याचे राज्यपाल म्हणून काम केले त्यांनी? हे बघा झारखंड, आता हे महाराष्ट्राचं तर माहित आहे आपल्याला अपडेट, म्हणजे ह्याच्या अगोदर ते महाराष्ट्राचे होते. त्याच्यानंतर तेलंगणा आणि पुदुचेरी ह्यांच्यासाठी त्यांनी अतिरिक्त प्रभार म्हणून अतिरिक्त प्रभारासाठी काम केले समजा त्यांनी. आता हे बघा, आता जी निवडणूक झाली म्हणजे उपराष्ट्रपती पदाची निवडणूक, त्याच्याबद्दल ते विरोधी पक्षाचे कोणते उमेदवार होते? सुदर्शन रेड्डी. सुदर्शन रेड्डी जे इंडिया आघाडीचे उमेदवार होते आणि हे होते NDA आघाडीचे, त्यांना पराभूत केले त्यांनी. आता त्यांना किती मतं मिळाली वगैरे, यांना होते 452 आणि त्यांना 300. आता उपराष्ट्रपतीची निवडणूक प्रक्रिया, त्याच्यावर पण प्रश्न येते. आता ही उपराष्ट्रपती झाली ना, हे कोण आहेत? CP Radhakrishnan आणि हे आहेत B Sudarshan Reddy, जे इंडिया आघाडीचे होते आणि हे NDAचे. आता ह्यांना किती मतं मिळाली? तर CP Radhakrishnan यांना 452 आणि सुदर्शन रेड्डी यांना 300, म्हणजे 100 फरक किती आहे? 152. 152 मतांनी त्यांची म्हणजे ते उमेदवार विजयी झाले समजते. आता ह्यांची निवडणूक प्रक्रिया कशी होते इथं पण प्रश्न येते, म्हणजे यांच्या निवडणुकीत कोण कोण भाग घेते. आता ह्याची निवडणूक कोण घेते? जे भारतीय निवडणूक आयोग. कोण घेते? भारतीय निवडणूक आयोग. त्याची कलम पण विचारतात आपल्याला. भारतीय निवडणूक आयोगाची कलम काय? 324. निवडणूक आयोग कोणाकोणाची निवडणूक घेते? राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, संसद आणि राज्याचं विधिमंडळ. आता ही निवडणूक प्रक्रिया कशी, त्याच्यावर पण प्रश्न येते. आता राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतीची निवडणूक प्रक्रिया ही अप्रत्यक्षपणे असते. अप्रत्यक्षपणे म्हणजेच एकल संक्रमणे परमानशील मतदान पद्धत. ह्या निवडणूक प्रक्रियेत कोणते कोणते सदस्य भाग घेतात तिथं प्रश्न येते आपल्याला. कोणते सदस्य? संसदेचे सदस्य भाग घेतात, विधिमंडळाचे नाही. संसदेचे सर्व सदस्य, संसदेचे सर्व सदस्य, सर्व सदस्य म्हणजेच निर्वाचित आणि नामनिर्देशित. हे बघा लक्षात ठेवा, निर्वाचित म्हणजे निवडून आलेले आणि नामनिर्देशित जे राष्ट्रपतीद्वारा नामनिर्देशित होतात.
इथं कन्फ्यूज होऊ द्यायचे नाही. संसदेचे सर्व सदस्य म्हणजे संसद म्हणजेच लोकसभा आणि राज्यसभा. असा प्रश्न येईल की संसदेचे सर्व सदस्य, उत्तर बरोबर. लोकसभेचे सर्व सदस्य आणि राज्यसभेचे सर्व सदस्य, सर्व म्हणजे निर्वाचित आणि नामनिर्देशित. आता ही जी निवडणूक प्रक्रिया असते म्हणजे त्याच्यासाठी एक फॉर्म भरावा लागते, नॉमिनेशन फॉर्म म्हणून. तिथं पण प्रश्न येते की नॉमिनेशन फॉर्मवर किती सदस्यांचा अनुमोदन, नॉमिनेशन फॉर्म. इथं प्रश्न काय येईल की हा जो नॉमिनेशन फॉर्म असतो का त्याच्यावर किती सदस्यांचा प्रस्तावित आणि किती सदस्यांचा अनुमोदन असते, म्हणजे 20 सदस्यांचा प्रस्तावित आणि 20 सदस्य अनुमोदन देतात, अनुमोदन. आणि ह्यांना रक्कम किती भरावं लागते, जी अनामत रक्कम आहे निवडणूक लढवण्यासाठी अनामत रक्कम 15,000 भरावं लागते ह्यांना उपराष्ट्रपतीला RBI मध्ये. समजा 106 मते न मिळाली, मते जर मिळाली नाही तर ती रक्कम जप्त होते. आता भारताचे उपराष्ट्रपती तर आतापर्यंत आहेत 15वे, म्हणजे आता कोणते झाले 15वे? CP Radhakrishnan. हे व्यक्ती म्हणून 15वे आहेत, व्यक्ती म्हणून. हे बघा लक्षात ठेवा, इथं कन्फ्यूज होते. व्यक्ती म्हणून किती आहे? 15वे. आणि पदानुसार किती? 17वे. म्हणजे निवडणूक किती होती? 17वी निवडणूक होती. इथं 15 आणि 17 इथं फरक काय? कारण सर्वपल्ली राधाकृष्णन, हे बघा लक्षात ठेवा, सर्वपल्ली राधाकृष्णन आणि हमीद अन्सारी हे दोन वेळा झाले होते, दोन वेळा उपराष्ट्रपती झाले होते. कोण कोण? सर्वपल्ली, हे बघा लक्षात ठेवा, दोन वेळा उपराष्ट्रपती झालेले सर्वपल्ली राधाकृष्णन आणि त्याच्यानंतर मोहम्मद हमीद अन्सारी. आणि सध्याचे कोण आहेत? CP Radhakrishnan. सध्याचे किती आहेत? 15वे. व्यक्तीनुसार, कारण हे दोन वेळा झालेत ना. आणि पदानुसार किती आहेत? 17वे. आता बिनविरोध कोणते कोणते होते, इथं पण प्रश्न येते. बिनविरोध झालेले उपराष्ट्रपती एकूण आहेत 3. एकूण किती आहेत? 3. त्याच्यात एक नंबर सर्वपल्ली राधाकृष्णन, त्याच्यानंतर मोहम्मद हिदायतुल्ला आणि शंकर दयाल शर्मा, हे 3 व्यक्ती होते बिनविरोध निवडणूक झालेले. ओके, समजतं का? फक्त कन्फ्यूज व्हायचं नाही. दोन वेळा झालेले कोण? सर्वपल्ली राधाकृष्णन आणि मोहम्मद हमीद अन्सारी. आणि बिनविरोध झालेले कोण कोण? सर्वपल्ली राधाकृष्णन, मोहम्मद हिदायतुल्ला आणि शंकरदयाल शर्मा. ओके. आणि हे असे उपराष्ट्रपती, ह्याच्यातले काही उपराष्ट्रपती आहेत जे पुढे चालून राष्ट्रपती झाले. असे एकूण 8 व्यक्ती आहेत. त्याच्यातले 6 उपराष्ट्रपती डायरेक्ट राष्ट्रपती झाले आणि 2 प्रभारी राष्ट्रपती म्हणून त्यांनी कार्य केले. त्याच्यातले कोण कोण आहेत बघा, जे राष्ट्रपती म्हणून कार्य केले यांनी. बघा, बाण म्हणजे कुठं कुठं आपण टिक करायला लक्षात ठेवा, हे 2 वेळा झालेले आहेत इकडचे, हे बिनविरोधमध्ये. आणि आता राष्ट्रपती म्हणून कोण कोणी कार्य केले? सर्वपल्ली राधाकृष्णन, जाकीर हुसेन, V V गिरी 3. त्याच्यानंतर बी डी जत्ती, मोहम्मद हिदायतुल्ला, व्यंकटरमन शर्मा आणि नारायण. 1 2 3 4 5 6 7 8 असे 8 व्यक्ती आहेत. पण त्याच्यातले बी डी जत्ती, हे बघा, बी डी जत्ती आणि हिदायतुल्ला हे 2 व्यक्ती, हे जे 2 व्यक्ती आहेत का त्यांनी प्रभारी राष्ट्रपती म्हणून कार्य केले. प्रभारी राष्ट्रपती, कळतंय? म्हणजे असे 6 व्यक्ती, डायरेक्ट प्रश्न येतोय किती व्यक्ती. तर हा व्हिडिओ होता आपला उपराष्ट्रपती या टॉपिकबद्दल. म्हणजे उपराष्ट्रपती टॉपिकची आपण संपूर्णपणे माहिती बघितलेली आहे. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, आपल्या मित्राला शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.